मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये रवी मीराला सांगतो, वहिनी मला माहीत आहे मी असं करायला नको होतं, पण तुला सांगू वहिनी, मी हे फक्त आणि फक्त रियामुळे केलं, रियासाठी केलं आणि जर ती माझ्या आयुष्यात आली नाही तर मी जगूनसुद्धा अगदी मेल्यासारखाच असेल. ही आत्ताची परिस्थिती पाहता मला असं वाटत नाही की आम्ही एकत्र येऊ आणि आमच्या प्रेमाला कोणाचीही साथ नसल्यामुळे मी आयुष्य संपवण्याचा डिसिजन घेतला. अगं वहिनी, मला माहिती आहे मी खरंच चुकलोय, त्यामुळे मला प्लीज माफ कर, मी अगदी मनापासनं तुझी माफी मागतोय. तेव्हा मीरा म्हणते, मी तुम्हाला माफ करेन फक्त एका अटीवर, यापुढे असा विचार कधी म्हणजे कधीच करायचा नाही आणि समोर कितीही संकट आलं तरीही त्याला अगदी हिमतीने तोंड द्यायचं. तेव्हा रवी सांगतो, हो मी तसंच करेन वहिनी. मग आता मीरा म्हणते, रियाचं काय करायचं ना ते मी बघते, तुम्ही तिच्यावर खरं प्रेम केलं ना मग तुम्हाला तुमचं खरं प्रेम हे नक्कीच मिळेल बघा, मी आहे तुमच्यासोबत असं म्हणून मीरा त्याला धीर देते, सावरते आणि समजावते. तेव्हा आता तो विचारतो, खरंच का वहिनी? मग आता ती म्हणते, हो मी तुमच्यासोबत नेहमी असेन, आता सावरा स्वतःला आणि आवरून. पुन्हा सासूबाई आतमध्ये येतील बघायला की काय झालं आणि तिकडे जे काही झालं ना ते बाहेर कोणालाही कळू देऊ नका आणि काळजी करू नका, आपण बाकीचं नंतर बघू. तेव्हा रवी आता thank you so much वहिनी असं म्हणतो. त्यानंतर आता रवी हा तेथून जातो तर सत्या आवरून बाहेर येतो आणि म्हणतो, इथे आयुष्यात काय चाललंय ना तेच कळत नाही. मग आता मीरा म्हणते, त्यांना कसं माहीत असेल काय झालंय ते. तेव्हा सत्या रागातच म्हणतो, तेच तर, आई असून देखील स्वतःच्या पोराच्या आयुष्यात काय चाललंय तिलाच कळत नाही आणि म्हणे तर काय आई, असं म्हणून तो रागावैतागाने निरूपाला बोलतो. वेळी मीरा म्हणते की हे पहा, तुम्ही चिडचिड करू नका, त्यांनी बाहेर बोलवलंय ना, चला बरं आता. मग आता तो म्हणतो, तू जा, तुला जायचं असेल तर मी नाही येणार. मग आता ती म्हणते, अहो नुसतं तोंड दाखवून हसायला काय पैसे जातात का, हे पहा चला बरं, मी सांगते ना तुम्हाला, उगीच सासूबाई नंतर चिडचिड करत बसतील. आता मीरा खूपच फोर्स करते, ते पाहून सत्या म्हणतो, ठीक आहे पण मी काही बोलणार नाही. मीरा म्हणते, बोलूच नका काही, फक्त जे काही होतंय ना ते तेथे बघत राहा आणि अगदी हसत खेळतच त्यांच्याबरोबर. मीरा बारीक सारीक सगळ्या गोष्टी त्याला समजावून सांगते. ते पाहून सत्या म्हणतो, तू एक काम करते का आता, माझं बोट धर आणि मला चालायला सुद्धा शिकव, मी काय कुकुलं बाळ आहे का आता. मग आता मीरा म्हणते, मी तुम्हाला शिकवत नाही, रिक्वेस्ट करते. तेव्हा सत्या हसतो आणि विचारतो, रिक्वेस्ट? मग आता मीरा म्हणते, हो रिक्वेस्ट, आणि त्याला मराठीमध्ये विनंती म्हणतात. तेव्हा सत्या म्हणतो, तू मला इथे विनंती कर आणि मी बाहेर असं दात काढून जाऊन हसतो, आपण काय आता सर्कस बघायला चाललोय का, असं तो मीराला विचारतो. मग मीरा म्हणते, गप्प बसा की, असं बोलायचं नाही, चला की तुम्ही. तेव्हा सत्या म्हणतो, नाही नाही, मला तर असं वाटतंय ना बाहेर सर्कसच आहे. ही तो आता निरूपालाच बोलत असतो. मीरा त्याला गप्प करते आणि म्हणते, असं बोलायचं नाही, चला की बाहेर पटकन. मग सत्या गमतीनेच म्हणतो, एक काम कर ना, चिकटपट्टी असेल ना तर ती दे मला, मी लावतो ती तोंडाला, नाहीतर तुझा हार बनवायचा सुई धागा दे, त्याने मी माझं तोंड ना शिवून घेतो. तेव्हा मीरा आता वैतागते आणि म्हणते, झालं का तुमचं, चला आता. सत्या आणि मीरा दोघेही बाहेर जायला निघतात. इकडे मीरा म्हणते, तुम्ही पाहिलं ना आता माझा रवी किती राजविंडा दिसतोय, किती छान दिसतोय. तेव्हा आता त्या फक्त हो हो करत असतात. सर्वजण निरूपाकडे पाहत असतात. त्यानंतर निरूपा सांगू लागते की माझा रवी आहे ना, त्याला फाईव्ह स्टार हॉटेल काढायचं आहे. आता तसंही आता काम पूर्ण होतच असेल. तो खूप मोठा शेफ आहे ना, मम्माचं नाव देणार आहे तो हॉटेलला, म्हणजे माझं नाव देणार आहे. तुम्ही सुद्धा हॉटेलला या हा, तुम्हाला पण तो फुकट खायला देईल, असं आता निरूपा खोटं खोटं सांगते. तेव्हा पारू, सुधाकर राव, देविका आणि पंकज हे अगदी आश्चर्याने निरूपाकडे पाहतात, कारण आता निरूपा एवढी काही बाता मारत असते ते पाहून आता या सर्वांनाच टेन्शन आलेलं असतं. तर आता एवढी सगळी प्रॉपर्टी सांगून इकडे ती मुलगी आणि त्या मुलीची आई खूपच खुश होते. तेवढ्यातच सत्या आणि मीरासुद्धा तेथे येतात. तेव्हा ते दोघेही आल्यानंतर निरूपा पुन्हा एकदा सांगू लागते, आमचं फाईव्ह स्टार हॉटेल आहे ना ते पूर्णपणे ए सी असणार आहे, ए सी. तर मीराला आश्चर्याचा धक्का बसतो आणि ती सत्याकडे पाहते. तर देविका मात्र गालातच हसत असते, कारण आई आज खूपच थापा मारतायत आणि खूपच वाढून वाढून सांगतायत हे तिला माहीत असतं. मग इकडे सत्या हळूच म्हणतो की सगळ्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ए सी असतोच की. तर मीरा हसते आणि सुधाकर राव सुद्धा. तेव्हा निरूपा आता सत्याकडे थोडीशी रागात पाहते आणि मग त्यानंतर त्या मुलीची आई विचारते, काय रे काही बोललास का तू? तेव्हा सत्या काहीच उत्तर देत नाही. मग निरूपाच म्हणते की काही नाही, तो काहीही बोलला नसेल, तुम्ही ना त्याच्याकडे दुर्लक्षच करा जरा, तो आपला असं म्हणून ती काहीतरी आता सत्याबद्दल सांगणार असते, पण आता तोंडातला शब्द तोंडात ठेवत एकदम गप्प राहत म्हणते, तो असा ना घरामध्ये असल्यानंतर खूप जोकिंग करतो बघा. मग आता पारू म्हणते, हो खूप जोकर आहे हा तो. पुढे आता निरूपा सांगते की आमच्या घरात ना सगळेजण बिझनेसमॅनच आहेत. आता माझा रवी हा फाईव्ह स्टार हॉटेल पूर्ण करतच आहे, त्याचबरोबर आमचा पंकजसुद्धा खूप मोठा बिझनेसमॅन आहे, तर माहीतच असेल ना त्याचं गाड्यांचं शोरूम आहे, पण सगळ्यात मोठा बिझनेस ना माझ्या पंकजचाच आहे. खोटं नाटं सांगून त्या मुलीला आणि तिच्या आईला अगदी ती इम्प्रेसच करून टाकते. त्या हळूच म्हणतो, या पंक्याचा खरोखर बिझनेस आहे की अजून कोणता वेगळाच बिझनेस करतोय काय माहीत. मग निरूपा थोडीशी रागात त्याच्याकडे पाहते. तर त्या मुलीची आई पुन्हा विचारते, तू काही म्हणालास का? सत्या म्हणतो, नाही मी काही म्हणालेलं नाहीये. पुन्हा निरूपा म्हणते, हा आहे ना तो खूप जोक करतो, नुसता कॉमेडी करत असतो म्हणून तो मध्ये मध्ये बोलतोय. तर सर्वजण आता निरूपाच्या होला फक्त हो हो करत असतात. मग त्यानंतर निरूपा काहीसुद्धा बडबडू लागते आणि त्या मुलीसमोरच सांगते, जर तो असेल ना तर आम्ही टी व्हीसुद्धा लावत नाही, आम्ही त्याच्याकडेच असं त्याचं बोलणं ऐकत बसतो, कारण तो सारखा सारखा जोक मारत असतो. असं म्हणून वेड्यासारखं ती हसू लागते आणि सर्वांनासुद्धा हसायला सांगते. तेवढ्यातच तेथे आता रवी येतो. मग रवी आल्याबरोबरच एकदम तो गप्प असतो, तो त्या मुलीकडे पाहतसुद्धा नाही. त्यानंतर हे पहा हा रवी आला माझा असं निरूपा म्हणते आणि पंकजला सांगते खुर्ची घेऊन ये जा बरं. तेव्हा तो म्हणतो काय मी आणि खुर्ची घेऊन येऊ? ती म्हणते जा की ये घेऊन. मग पंकज गुपचूप आतमध्ये जातो आणि खुर्ची घेऊन येतो. पंकज लगेच खुर्ची घेऊन येतो. मग आता रवी त्या खुर्चीवर बसतो. त्यावेळी आता निरूपाचं नक्की काय चाललंय हे रवीला माहीतच नसतं. मग आता तो निरूपाकडे पाहतच राहतो. तेव्हा निरूपा हसतच म्हणते जी तुम्ही रवीला व्यवस्थित बघितलं नसेल, पण आता पहा ना माझ्या रवीकडे एकदम निरखून निरखून बघा हां. त्यानंतर जी मुलगी रवीचं घरदार आणि रवीला पाहण्यासाठी आलेली असते ती विचारते, मगाशी या म्हणाल्या की तुम्ही पडलात म्हणून, पण तुम्हाला जास्त लागलं तर नाही ना? ती रवीला आता विचारते. मग आता तिची ती काळजी पाहून आता तिची आईच तिच्यावर हसते आणि तिचा हातात हात घेते आणि म्हणते काय? तेव्हा रवी काहीच उत्तर देत नाही. ते पाहून आता निरूपाच म्हणते नाही नाही, माझा रवी आहे ना रवी अगदी डॅशिंग आहे, त्याची तशी काही काळजी करण्याची गरजच नाही. मग आता रवी खाली बघतो आणि कुणाकडेही लक्ष देत नाही, कारण त्याच्या मनात फक्त आणि फक्त रियाचेच विचार सुरू असतात. तर आता त्या मुलीला आणि तिच्या आईला वाटतं की तो लाजला. तिची आई तिच्या मुलीला धक्का मारत म्हणते बघ ना कसा लाजला. मग सगळेजण हसू लागतात. त्यानंतर निरूपा अजूनच मोठ्या मोठ्या बाता मारू लागते आणि म्हणते हा ना फॉरेनवरनं आलाय, फॉरेनवरनं कसं आहे ना ते जेवण बनवायचं काय म्हणतात त्याला, ते शेफ शेफ वगैरे ते बनवून आलाय तिकडून तो फॉरेनवरनं. तेव्हा आता रवीलाच हे सहन होत नाही आणि मग तो म्हणणार असतो आई मी फॉरेनवरनं आलो नाही आहे. पण आता निरूपा त्याला तोंडातून एक शब्द देखील काढू देत नाही आणि म्हणते हो रे बाळा सांगते सांगते सगळं सांगते व्यवस्थित सांगते असं म्हणून ती त्यांना पुन्हा एकदा म्हणते पाहिलं ना किती लाजतोय हा. आता तुम्हीच बघा ना याचं फाईव्ह स्टार हॉटेल होणार आहे. याच्या चेहऱ्याकडे पाहून वाटतंय का की याचं फाईव्ह स्टार हॉटेल होणार आहे? ते किती लाजतोय तुम्हीच बघा ना जरा. मग आता सर्वजण पुन्हा एकदा निरूपाकडे पाहू लागतात आणि त्या सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं की निरूपा एवढी बाता का मारत असेल. त्यानंतर निरूपा पुन्हा सांगते की तुम्हाला मी सांगते अहो याच्या हातची चव चाखण्यासाठी देशभरातून लोक येतात सांगलीला असं म्हणून आता ती रवीबद्दल सुद्धा खूप काही सांगू लागते. मग आता रवीलाच टेन्शन येतं की आई असं काय सांगतेय. त्यामुळे तो म्हणतो आई काही पण काय अगं, मग आता निरूपा पुन्हा विषय टाळते आणि म्हणते, हे पहा, याची ओळखच करून द्यायची राहिली नाही का? आता तेच सांगतोय तो मला की ओळख तरी करून दे नक्की कोण आहे ते. मग आता ती म्हणते की ऐक ना रवी, मी तुझी ओळख करून देते, ही माझी आणि पारोची मैत्रीण, ही आफ्रिकेला असते. ते सगळं त्यांचा कारोबार व्यवसाय वगैरे आहेत ना, ते सगळं सोडून ते आता इकडे आलेत, ते सुद्धा अगदी कायमचे. तेव्हा सर्वजण आता फक्त हो हो करत असतात. त्यानंतर निरूपा पुन्हा म्हणते की रवी, ही माझ्या मैत्रिणीची मुलगी बरं का, त्यांनी ना तुला त्यांच्या मुलीसाठी पसंत केलंय, असा धक्काच ती आता रवीला देते. त्यामुळे रवी तर एकदम धक्क्यानेच त्या मुलीकडे पाहतो आणि निरूपाकडे सुद्धा. तर आता सत्या आणि मीरा सुद्धा आश्चर्याने एकमेकांकडे पाहतात, कारण त्यांनाही अजून याबद्दल काहीच माहीत नसतं. त्याचबरोबर देविका आणि पंकज सुद्धा, कारण अजून त्यांनाही काहीच थांगपत्ता लागू दिलेला नसतो की या निरूपाचं चाललंय काय. मग आता रवी लगेचच सत्याकडे पाहतो. मग सत्या खुणावूनच मीराला विचारतो, हे काय आहे? तर मीरासुद्धा आता अगदी फुल टेन्शनमध्ये येते, कारण सासूबाईंनी हा काय नवीन घाट घातलाय हे तिला आता कळतच नसतं. रवीचा असा उतरलेला चेहरा पाहून आता मीरा त्याला समजावते आणि डोळ्याने इशारा करून त्याला सांगते, मी करते काहीतरी, तुम्ही शांत बसा फक्त. मग त्यानंतर आता निरूपाला तिची मैत्रीण विचारते, निरूपा तुझे मिस्टर काय करतात ग? तेव्हा निरूपाला आता काय सांगावं कळत नाही. ती थोडा वेळ घेते आणि सगळ्यांकडे पाहते, सांगते, माझे मिस्टर ना रेल्वेत होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाशिवाय एक गाडीसुद्धा बाहेर जात नव्हती, तुला माहिती आहे का? अगं आता ते रिटायर झालेत म्हणून घरी आहेत. अगं त्यांच्याशिवाय ना ते चाक काही हालत नव्हतं आणि इंजिनसुद्धा अगदी नाही नाहीच म्हणायचं. असं वेडेपणा करत ती काहीसुद्धा सांगू लागते. आणि मग त्यानंतर म्हणते की आता मी म्हटलं मुलं एवढा मोठा बिझनेस करतायत तर तुम्ही रिटायरमेंट घ्या म्हणून, आणि पंकजनेच त्याबद्दल यांना सांगितलं म्हणून म्हटलं की पंकजचा बिझनेस हे थोडा सांभाळतील. तेव्हा सगळेजण आता निरूपाकडे पुन्हा पाहतात. तर पारूला आता काय करावं कळतच नाही, कारण पारूला माहीत असतं यातलं काहीच नाही आहे हिच्याकडे, फक्त ही थापा मारतीये. पण आता सर्वांसमोर सांगायचं तरी काय? ती बाई आणि मुलगी तेथे बसलेली असल्यामुळे तिला काही बोलतासुद्धा येत नसतं. आणि जेव्हा पारू काही सांगणार असते ना तेव्हा निरूपा तिला डाफारून लगेचच गप्प करते. त्यानंतर सत्याच आता एकदम शॉक होऊन जातो. तेव्हा आता तो मीराला म्हणतो, काय ग आज निरूपाचं बापावर खूपच प्रेम ओतू चाललंय. त्यावेळी आता त्या मुलीची आई पुन्हा म्हणते, काय परत काहीतरी जोक केला का काय याने? मग आता निरूपा नुसती खिदी खिदी हसत राहते आणि हसतच म्हणते की राहू देणार रे सत्या, कशाला एवढं जोकिंग करत असतोस? काय तू सुद्धा ना खूपच मस्करी करतो बघा हा.
असं म्हणून ती आता उठते आणि सत्याजवळ जाते आणि सर्वांना सांगते, हा ना माझा अगदी लाडका लेक आहे, कारण याच्याशिवाय ना मला अजिबात करमतच नाही, असं म्हणून ती सत्याचे गालगुच्चेच पकडते. तेव्हा निरूपाला नक्की झालंय काय हे कुणाला काही कळतच नाही. सगळेजण आता तिच्याकडे पाहतच राहतात. मग आता सगळेजण अगदी गालात हसत असतात. तेव्हा निरूपा पुन्हा एकदा म्हणते की माझा हा लेक आहे ना लेक, तो करमणुकीचा अगदी स्टार आहे स्टार, असं म्हणून ती पुन्हा त्याचे गाल पकडते, लहान मुलासारखं अगदी त्याला वागवते. ते पाहून तर आता सुधाकर रावांना जोराचा ठसका येतो. तर आता सुधाकर राव म्हणतात, मीरा पटकन पाणी घेऊन ये ग. मग आता निरूपा थांबते आणि तिथे खुर्चीवर जाऊन बसत म्हणते की पाहिलं का हो, लाडक्या लेकाचा जोक ऐकून अगदी यांना सुद्धा ठसकाच लागला. तर मीरा पटकन पाणी घेऊन येते आणि सुधाकर रावांना देते. मग त्यानंतर निरूपा म्हणते, तुम्हाला म्हणून सांगते, यांचे जोक आहेत ना, म्हणजे माझ्या सत्याचे जोक हे टी व्हीच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा दाखवतात. तेव्हा आता पंकज देविकाला हसूच आवरत नसतं, ते दोघेही आता एकमेकांकडे पाहून हसतात. तर सत्या डोळे मोठे करून आता निरूपाकडे पाहतो की ही काय बोलते, हिचं तिला तरी कळतंय का. तर मीरासुद्धा आता निरूपाकडे पाहत असते. त्यानंतर आता त्या मुलीची आई विचारते, मग मला सांगा कोणत्या चॅनेलवर हे सगळे दाखवले जातात, म्हणजे आम्हीसुद्धा बघू ना कॉमेडी शो, हा कोणत्या शोमध्ये असतो ते. तेव्हा आता सगळेच जण घाबरतात, कारण निरूपा सारखी सारखी खोटं बोलत असते. मग आता सगळेजण तिच्याकडे पाहतात, तेव्हा तीसुद्धा सगळ्यांकडे पाहते आणि मग त्या मुलीच्या आईला सांगते, म्हणजे जेव्हा तो थोडा लहान होता ना तेव्हा दाखवायचे, आता नाही दाखवत, पण त्याला कॉमेडी करण्याची अशी सवय आहे आणि त्याने ते कॉमेडीचं आता सोडून दिलं आहे. त्याची खूप मोठी ट्रॅव्हल कंपनी आहे भारतामध्ये, मोठ्या मोठ्या गाड्या आहेत त्याच्या, असं म्हणून ती अजूनच सत्याबद्दल सांगू लागते. तेव्हा सत्या आता निरूपाकडे आश्चर्याने पाहतो आणि मग त्यानंतर सत्या खरं सांगतो की अगं ए निरूपा, मी तर असं म्हणून तो खरं बोलायला जातो. तेव्हा निरूपा तोंडातून एक शब्दसुद्धा त्याला काढू देत नाही. त्या दोघींनाही सांगते की ऐकलं ना अगं, आई आणि लेकामधलं प्रेम तू पाहिलंच असेल. तर त्या दोघींनाच आता आश्चर्याचा धक्का बसतो की हा तर आईला नुसता निरूपा म्हणतोय, आई वगैरे काही म्हणत नाहीये. मग त्या दोघींचाच गैरसमज दूर करण्यासाठी निरूपा हसते आणि म्हणते की अगं हे प्रेम आहे आमच्यातलं, कारण मी तिला एवढं सत्या म्हणते तरीही तो ए निरूपा असं असं म्हणत असतो मला सारखं सारखं. मग त्या दोघीही हसतात आणि त्यांना हे सगळं खरंच वाटतं. मग आता निरूपा सांगते, आमचं नातं आहे ना ते आई आणि मुलाच्या पलीकडचं आहे. तेव्हा हे सगळं ऐकून आता सुधाकर रावांना दिवसाढवळ्या जांभया येऊ लागतात आणि त्यांना आता काय करावं सुचत नाही, कारण त्यांना तेथून उठायचं असतं, परंतु निरूपा त्यांना उठूनच देत नसते. तर पंकज आता हळूच सत्याकडे पाहत गालातच हसतो. मग त्यानंतर पारूसुद्धा आता सांगू लागते, हां हो अगं तुला माहिती आहे निरूपाने या तिन्ही मुलांना ना खूप जीव लावलाय, खूप म्हणजे लहानपणापासून खूप जीव लावलाय. अगं ही तिन्ही मुलं आहेत ना ती लहानपणापासून निरूपाच्या संस्कारात वाढलेली आहे आणि आज ही तिन्ही मुलं यशस्वी बिझनेसमॅन आहेत ना फक्त आणि फक्त त्यांच्या आईमुळे. आता पंकजला हे ऐकवतच नसतं, तो आपलं डोकं खाजत राहतो. तिची मैत्रीण आता खूपच निरूपावर इम्प्रेस होते आणि विचारते, निरूपा अगं तू सगळ्यांबद्दल सांगितलंस खरं, परंतु हिच्याबद्दल नाही सांगितलंस गं काही, असं म्हणून ती मीराकडे पाहते. तर आता मीराबद्दल का असं आता निरूपा विचारते. त्यावेळी आता मीराबद्दल सगळं काही सांगावं लागणार हे निरूपाला माहीत असतं. ती थोडा वेळ घेते आणि म्हणते, ही का, ही माझ्या घरातली मधली सून. अगं त्याचं काय आहे ना, असं म्हणून आता निरूपा आडेवेडे घेते, मीराबद्दल काहीही बोलत नाही. मग आता तिची मैत्रीणच तिला म्हणते, निरूपा हे बघ तू आमच्यापासून काहीही म्हणजे काहीही लपवू नकोस हां. अगं मी तर असं ऐकलं होतं की हिच्या आईचं दत्त मंदिराबाहेर फुलांचं दुकान आहे म्हणून. तेव्हा एका क्षणातच आता निरूपाचा चेहरा पडतो. तेव्हा पारू आणि घरातील सगळेच जण आता निरूपाकडे पाहतात, कारण आता सगळ्यांना माहीत असतं की हिची बरोबर फजिती होणार म्हणजे होणारच. त्यानंतर निरूपा पुन्हा विषय बदलते आणि म्हणते, अहो दुकान नाही हो, फुलांचं शॉप आहे मोठं त्यांचं. तर मीरा आता सांगणार असते की नाही असं काही नाही आहे, पण आता निरूपा तिला बोलूनच देत नसते, कारण निरूपा सगळं खोटं बोलतीये हे सगळ्यांनाच कळत असतं. आणि तिच्या शॉपमधली फुलं आहेत ना ती सगळी फॉरेनला जातात. काहीतरी म्हणतात बघा त्याला, मलाही आता कळत नाही, एक्झॉस्टिक का काहीतरी असतं बघा ते. काय आहे ना, तिचे बाबा खरंच खूप मोठे उद्योगपती होते आणि आत्ता एवढ्यातच वारले ते, म्हणून तिने आणि तिच्या आईने ठरवलं की त्यांचा बिझनेस हा मोठा करायचा आणि खूप पुढे न्यायचा आणि त्यांचं स्वप्न पूर्ण करायचं. तेव्हा देविका आणि पंकज हे निरूपाकडे पाहतात आणि तोंड वाकडे करत असतात, कारण त्यांना माहीत असतं की साधासुद्धा दत्त मंदिराबाहेर मीराच्या आईचा फुलांचा स्टॉल आहे, पण ही निरूपा का वाढून सांगते कळतच नाही. त्यानंतर ती म्हणते, जगातल्या कानाकोपऱ्यातनं त्यांच्याकडे फुलं येतात आणि खूप मोठी डीलरशिप आहे त्यांची. हो, मोठ्या मोठ्या लग्नाच्या इव्हेंटच्या ऑर्डरी यांच्याकडनंच जातात. तेव्हा देविका मात्र आता डोक्याला हात लावते. तर सत्याला सुद्धा असं वाटत असतं की या निरूपाचं पितळ इथल्या इथे उघड पाडावं, परंतु आता त्याचाही नाईलाज असतो, कारण निरूपा एवढं काही खोटं बोलत असते ना, त्याला ते आता पचतच नसतं. त्यानंतर निरूपा सांगते, ही सुद्धा घेते हा कॉन्ट्रॅक्ट, लग्नाचे वगैरे सगळे सगळे कॉन्ट्रॅक्ट हिच्याकडेच असतात. अगदी मस्त डेकोरेशन करते हा ही. त्यांच्या हाताखाली खूप कामगार आहेत ना, त्यांना सांगत असते फक्त कसं करायचं आणि कसं नाही. तेव्हा ती मुलगी अजूनच खुश होते की या घरातले सगळेजण अगदी वेल एज्युकेटेड आहेत. तर पंकज आता अशी मान हलवतो आणि वर छताकडे पाहतो, कारण त्याला माहीत असतं की असं काही नाही आहे. तेव्हा फक्त सांगलीपर्यंत नाही तर पुण्या मुंबईपर्यंत सगळी कामं आमची मीरा घेत असते. तेव्हा आता ती मुलगी विचारते, काय गं मम्मा असं असेल का? रूपाची मैत्रीणसुद्धा विचारते, रिअली?
मग निरुपा फक्त हो हो असं म्हणते. मग आता ती मुलगी सुद्धा म्हणते, मम्मा I like flowers. मग आता सगळेजण त्या मुलीकडे पाहतच राहतात. त्यानंतर निरुपा म्हणते, एकदम ताजी स्वच्छ आणि छान छान फुलं हे विकतात. मग आता तुम्ही बघा फक्त यांच्या लग्नामध्ये ना ती कसं डेकोरेशन करते ते. तर आता ती मुलगी रवीबरोबरच्या लग्नाची स्वप्न लगेचच रंगवू लागते. तर सत्या आणि मीराला अजिबातच हे काही पटत नसतं. त्यानंतर निरुपा वेळ न दवडता विचारते, काय मी काय म्हणते, या लग्नाचं मग फिक्स समजायचं का आपण? तेव्हा सगळेजण आता निरुपाकडे पाहू लागतात आणि अशी मान हलवतात. तर ती मुलगी पण खूप लाजत असते आणि तिच्या आईच्या जवळ जाते. तर रवीला आता धक्काच बसतो आणि तो सतत मीराकडे पाहत असतो. तर मीरा आता रवीला शांत करते आणि म्हणते, पाहते मी काय करायचं असं म्हणून ती आता सांगते की लग्न ठरवण्या अगोदर मला तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करून सांगायची आहे. तेव्हा सगळेजण आता मीराकडे पाहतच राहतात की आता मीराला नक्की काय सांगायचं असेल. निरुपा पण आता जरा घाबरतेच की ही कोणत्या तरी आता कार्यक्रमामध्ये या सगळ्या चांगल्या गोष्टींमध्ये खोडा घालणार हे तिला माहीत असतं. तर पारू वगैरे सुद्धा खूपच घाबरतात. तर मीराला नक्की काय सांगायचं हे त्या मुलीच्या आईला कळतच नाही. तेव्हा सत्याच आता मध्ये म्हणतोय, निरुपा अगं जरा थांब की, किती घाई आहे तुला सगळीच. मग आता निरुपा खूप डोळे मोठे करून त्याच्याकडे बघत असते. तेव्हा सत्या म्हणतो, अगं डोळे नको ना एवढे मोठे करू, नाहीतर बाहेर पडतील आणि पाहुण्यांसमोर ते योग्य दिसतं का, सांग बरं मला. तेव्हा आता निरुपाचं पितळ इथे उघड पडणार सर्वांना माहीत असतं, म्हणून सगळेजण अगदी आश्चर्याने एकमेकांकडे पाहतात. मग त्यावेळी आता सत्या पुढे सांगतो, धुमकेतू जे बोलतीयेत ना ते बोलू देत जरा तिला, कारण ती जर बोलली नसती ना तर मीच आपलं तोंड उघडणार होतो. तेव्हा सर्वजण आता सत्याकडे अगदी धक्क्यानेच पाहतात, कारण हे दोघे आता सगळं काही व्यवस्थित आणि जे काही खरं खरं आहे ते बोलून निरुपाचा पर्दाफाश करणार असतात. तेव्हा पारू निरुपाची बाजू घेत म्हणते, सत्या नको ना रे बोलू, गप्प बस, तुला आणि मीराला बाहेर जायचंय ना, उशीर होईल, जा बरं तुम्ही बाहेर. तेव्हा सत्या आपल्या अगदी गावठी भाषेतच म्हणतो, ए पार्वती जरा गप्प बस. मग आता ती मुलगी आणि तिची आई सत्याकडे पाहतच राहते, कारण सत्या खूपच असा विचित्रसारखा बोलू लागतो आणि अरे तुरे करत त्यांची नावं घेऊ लागतो. आणि मग त्यानंतर पुन्हा एकदा तोच आपली बाजू सावरत म्हणतो, मावशी अहो खरं सांगितल्याशिवाय आम्ही दोघेही जाणार नाही इथनं. तेव्हा पारू म्हणते, सत्या ऐकणार आहे, नको ना, गप्प बस ना. तेव्हा आता त्या मुलीची आई आणि ती मुलगी विचारते, नक्की कसलं खरं मलाही कळत नाहीये, नक्की काय काय बोलतोय काय हा. तेव्हा निरुपा आता पुन्हा एकदा आपलंच खरं करते आणि म्हणते, मी तुम्हाला म्हटलं ना, हा आपला नुसता जोक मारत राहतो, जोकिंग जोकिंग, आपलं याचं असं चालू असतं सारखं जोकिंग वगैरे, लई आपला जोक करत बसतो असं म्हणून ती पुन्हा पुन्हा हसते. तर आता या दोघींना कळतच नाही नक्की चाललंय काय या घरामध्ये.
तर सत्या म्हणतो, निरूपा हा काही जोक नाहीये, जे आहे ना ते आहे आणि जरा आता थांब, आम्हाला बोलू देत. तेव्हा सर्वजण आता घाबरतात, कारण निरूपाचं एक एक पितळ आता उघड पडणार असतं. सत्या मीराला इशारा करतो की बोलतो. मग मीरा आता सगळं सत्य सांगणार असते. तेव्हा निरूपा खूपच घाबरते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सत्या आता रूममध्ये मीराला घेऊन जातो आणि आयुष्यात काय चाललंय मला कळतच नाही असं म्हणतो, कारण रव्याने ना तर अक्कलच गहाण टाकली आहे. तेव्हा मीरा म्हणते, रवी भाऊजींचा विषय आपण बाजूला ठेवू, मला सांगा आपल्या केसचं काय करायचंय, तुम्ही काही ठरवलंय का वेगळं? तेव्हा सत्या म्हणतो, मला असं वाटतं ना संजय साखरेची परत एकदा गचंडी धरायला हवी, तोच आपल्याला आता त्या मुळापर्यंत घेऊन जाऊ शकतो. तेव्हा मीरा म्हणते, ठीक आहे, आजच्या आज आपण काहीतरी करू आणि मी सांगते ना तुम्ही तसंच करा. तो संजय साखरेना स्वतःच्या तोंडाने सगळं काही कबूल करेन. तेव्हा सत्या विचारतो कसं? मग मीरा आता पुढे काय काय करायचं, संजय साखरेला कशा प्रकारे या प्रकरणामध्ये अडकवायचं आणि त्याच्याकडून सत्य काढून घ्यायचं हे सगळं काही सांगते. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.